नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. महायुती सरकारनं दिलेला शब्द पाळला, बळीराजाला कर्जमाफी, तर कोकणातील भात आणि नाचणी पिकांच्या नुकसानाचे पंचनामे होणार, पालकमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. जिल्ह्यात मसाला पिकांचं क्षेत्र वाढवण्यासाठी कृषी विभागानं शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करावी, जिल्हाधिकारी मनुज जिंदल यांचं आवाहन. शासकीय कामकाजात पेंडिंग हा शब्द असू नये, जनतेच्या कामाचा तात्काळ निपटारा करा, जनता दरबारात खासदार नारायण राणे यांनी अधिकाऱ्यांना दिला इशारा. आणि परतीच्या पावसानं जिल्ह्यात भात शेतीचं केलं मोठं नुकसान, पंचनामे त्वरित करून नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
मत्स्य व्यवसाय विभागाने ICAR CMFRI आणि राज्य सरकारच्या संयुक्त विद्यमाने सागरी मत्स्य जनगणना 2025ला सुरुवात केली आहे. ही जनगणना केवळ आकडेवारीपुरताच मर्यादित नाही, तर ती सुमारे 12 लाख मत्स्य व्यावसायिक कुटुंब, मत्स्य गावं आणि मत्स्य उतरण केंद्रांबद्दल अचूक आणि तात्काळ माहिती संकलित करते.
प्रथमच आर्थिक स्थिती, विविध उपजीविका आणि शासन योजनांच्या अंमलबजावणीबाबत सविस्तर माहिती एका अत्याधुनिक ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे गोळा केली जाते. 3 नोव्हेंबर 2025 ते 18 डिसेंबर 2025 या काळात जनगणनेच्या कार्यवाहीचा शुभारंभ होतोय. व्यासनाव या ॲपसह टॅबलेट PC वितरित केले जात आहेत, ज्याद्वारे गणक आणि पर्यवेक्षकांचे प्रशिक्षण केले जाईल आणि जनगणना चौकटीची अचूकता सुनिश्चित केली जाईल. ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी आणि व्यापक मोहीम आहे. या सागरी मत्स्य जनगणना 2025 मधून मिळणारे निष्कर्ष धोरण निर्मितीस मार्गदर्शन करतील, शिवाय लक्षित शासकीय योजना तयार करण्यास मदत करतील आणि शेवटी मत्स्य समुदायांच्या उपजीविकेचं बळकटीकरण करत भारताच्या विकास कथेला नवी गती देतील.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. निवडणुकीपूर्वी वचननाम्यात मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी बळीराजाला कर्जमाफीचा जो शब्द दिला होता तो शब्द आज मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी पूर्ण केला. अशा शब्दांमध्ये राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी राज्य सरकारच्या कर्जमाफीच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे.
आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की गेले 6-7 महिने ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतोय, सततचा पाऊस पडतोय, अवकाळी पाऊस पडतोय आणि याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांची अनेक दिवसापासूनची मागणी होती की कर्जमाफी झाली पाहिजे. पण ही कर्जमाफी करत असताना अजून एक महत्त्वाची गोष्ट जी मला सांगायची आहे की ज्यावेळी विधानसभेच्या अगोदर आम्ही सरकारमध्ये होतो आणि लोकसभेनंतर आम्ही विधानसभेला सामोरं गेलो, तर आम्ही सगळ्यांनी एक वचननामा तयार केलेला होता. वचननामा तयार करत असताना राज्याचे मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे साहेब होते, जे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत, आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी होते आणि अजितदादा देखील उपमुख्यमंत्री होते. आणि त्याचवेळी वचननाम्यामध्ये आम्ही असं लिहिलं होतं की शेतकऱ्यांवर पावसामुळं असेल, दुष्काळामुळं असेल, जी काही संकटं येत आहेत या संकटातनं शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी, बळीराजाला बाहेर काढण्यासाठी आम्ही कर्जमाफी करू.
ही भूमिका एकनाथ शिंदे साहेबांनी त्या वचननाम्यामध्ये दिलेली होती. आणि आज मला सांगताना समाधान आहे की आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आज उपमुख्यमंत्री आहेत. पण जो शब्द निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही दिलेला होता, एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला होता, तो आज देवेंद्रजींनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी बळीराजासाठी पूर्ण केला, हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि हे पूर्ण करत असताना जी कर्जमाफीची तारीख दिलेली आहे त्या तारखेपर्यंत ही कर्जमाफी नक्की होईल. आणि याचे परिणाम काय होतील, तर ज्या पद्धतीनं दुष्काळ झाला, ज्या पद्धतीनं पूरपरिस्थिती झाली, त्या पूरपरिस्थितीतनं बाहेर पडण्याची ताकद ही महाराष्ट्रातल्या बळीराजाला मिळणार आहे.
अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य जनतेचे प्रश्न समजावून घेतले पाहिजेत आणि त्याचा तात्काळ निपटारा केला पाहिजे, असं प्रतिपादन राज्याचे माजी मुख्यमंत्री रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार नारायण राणे यांनी केलं आहे.
आत्ता तुम्ही माझ्या भाषणात पार्श्वभूमी सुरुवातीला मी सांगितलेले आहे, खासदार या विभागातून झालेला आहे. या विभागातल्या जनतेला भेटावं, त्यांच्या समस्या, अडचणी, अगदी पायाभूत सुविधा, शिक्षण वगैरे सर्व क्षेत्रातल्या जाणून घ्याव्यात, काही अडचणी असल्या त्या सोडवाव्यात, काही कामं जलदगतीने होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावा आणि नवीन कामं आली ते योग्य मार्गी लावण्यासाठी आज अधिकारी आणि लोक आणि लोकांचे प्रश्न घेऊन मी जनता दरबार आज. आपल्याला माहिती आहे नारायण राणेवर जनता नाराज नसते, म्हणून ते इकडून निवडून आलो, माहिती आहे ना. हां, ते असं नाही, आम्ही स्वतःहून आलो, मला बोलवलं नाही कोणी स्वतः, आणि ते नाराजीचा प्रश्न नाही आहे. भारत सरकारमध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यात आहे, या सरकारवर जनता खुश आहे, समाधानी आहे, याचा प्रत्यय मला या दौऱ्यात आला. कळलं, या दौऱ्यात आला. जनता नवीन नवीन प्रश्न आणतायत, कोणा रस्ते पाहिजे, कोणा पाण्याची अडचण आहे, हे नवीन निर्माण झालेले प्रश्न आहेत. ते प्रश्न लवकर कालावधीत मार्गी लावावे हा माझा एक उद्देश. अधिकारी वर्गाशी पण माझी भेट झाली. या जिल्ह्यामधून काही नवीन रस्ते होत आहेत, ते नवीन रस्ते होत असताना प्लॅनिंग करत असताना त्या नवीन रस्त्याच्या बाजूला उद्योगधंदे यावेत, त्यासाठी आतापासून काही रिझर्वेशन ठेवा, जागा उपलब्ध करून ठेवा. जसं रत्नागिरी कोल्हापूर रस्ता, नुसता रस्ता होऊन फायदा नाही, तर तिथे औद्योगिक दृष्टीचा विचार करून, पर्यटकाच्या दृष्टीने विचार करून त्या ठिकाणी सुविधा <coughs> साठी जागा प्लॅनिंग डिपार्टमेंटने करावं, यासाठी माझी सकाळी बैठक 10 वाजता झाली. अधिकारी सगळे व्यवस्थित आमचं चाललं आहे आणि त्यात तुमच्या सर्वांचं सहकार्य असावं. आशीर्वाद मारणार नाही, हां, का आशीर्वाद उद्धव ठाकरेच देतात, हां, त्यांची भाषा तशी आहे ना.
खासदार नारायण राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालय आवारातील नियोजन मंडळ सभागृहात जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार किरण सामंत, भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, रत्नागिरीचे प्रांताधिकारी जीवन देसाई, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश माईणकर, भाजपा महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष वर्षा ढेकणे यांच्यासह पोलीस प्रशासन आणि अन्य अधिकारी उपस्थित होते. या जनता दरबारात एकूण 105 तक्रारी दाखल झाल्या आहेत. या सर्व तक्रारींचा निपटारा त्वरित करण्याच्या सूचना खासदार राणे यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. तसेच अन्य तालुक्यातही अशा प्रकारचा जनता दरबार घेणार असल्याचं श्री राणे यांनी सांगितलं.
एक असं जनता दरबारामध्ये मी अधिकारी पण सहभागी करून घेतले होते. जनतेचे प्रश्न जेव्हा येतात, ते अधिकाऱ्यांनी ऐकावेत, त्यांच्या भावना ऐकाव्यात आणि भावनाचा आदर करून प्रश्न जलद गतीने सोडवणं. काय प्रश्न 12 महिने 6 महिने हे का लागावे? नियमात नसेल तिथे रिजेक्ट करा, पाठवून द्या. नाही नियमात असतील तर विलंब लागू नये असं मला वाटतं. आणि मग त्या दृष्टीने इथलं प्रशासन काम करतंय. कुठेच मला पर्पजली हेतू पुरस्कार काम थांबवणं हा इथल्या अधिकाऱ्यांच्या वर्गाचा ॲटिट्यूड दिसत नाही. समाधान शब्द केव्हा वापरावा मला चांगला कळतो. काम अतिशय चांगलं चाललं आहे हे त्याचं उत्तर आहे. विकासात्मक दृष्टिकोनातून जनतेच्या सुख सोयी आणि दरडोई उत्पन्न वाढवण्यापासून सगळे विषय चर्चेला गेले. बेकारीपासून, गरिबीपासून, शिक्षणा सगळे विषय चर्चा केले. हे सर्व विषयामध्ये अधिकारी वर्गाने कसं काम करावं हेही सांगितलं, ते काय करतायत हे जाणून घेतलं. दोन्ही कसरून एका दिवसात जनता दरबार म्हणजे बाबा समृद्धी आणली असे समज करून लिखाण करू नका, समजून घ्या आणि लिखाण करा.
येत्या काळामध्ये केंद्राकडनं कोकणावरती काय अपेक्षित आहे?
अपेक्षित आहे ते देतो ना. केंद्र राज्य सरकार कोकणासाठी केंद्राकडे जे मागतं ते केंद्र सरकार कमी पडू देणार नाही. मी तिथे खासदार आहे, एवढं लक्षात ठेवा.
सप्टेंबर महिन्यात पावसानं दाखवलेली अवकृपा आता ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यातही कायम ठेवली आहे. सततच्या पावसानं जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झाले आहेत. पावसाळी हंगाम संपला तरी सतत 5 दिवस पाऊस पडत असल्यानं काहींनी कापून ठेवलेली भातशेती वाया जाण्याची भीती व्यक्त केली आहे. अवकाळी पावसामुळे जिल्ह्यात शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. पाऊस पाठ सोडायला तयार नसल्यामुळे हातातोंडाशी आलेलं पीक पूर्णपणे मातीमोल झालं आहे. यात पावटा, कुळीथ, तूर या प्रमुख पिकांचं सर्वाधिक नुकसान झालं आहे. शेतीमध्ये पाणी साचल्यानं उभी पिकं कुजून गेली आहेत. काढणी करून ठेवलेली शेती पाण्याखाली गेल्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडणार नाही अशी भीती व्यक्त केली जात आहे.
दरम्यान जिल्हाधिकारी मनुज जिंदल यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन भात शेती नुकसानीची पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून या नुकसानीची माहिती घेतली. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी पंचनामे करावेत, त्यासाठी गावातच शिबिरं घेऊन कागदपत्रांची पूर्तता करून घ्यावी, आवश्यक तेवढ्याच कागदपत्रांची मागणी करावी, विनाकारण कागदपत्रांची संख्या वाढवू नये अशा सूचना जिल्हाधिकारी मनुज जिंदल यांनी दिल्या आहेत. रत्नागिरीत आंबा, काजू, नारळ, सुपारी यांच्यासोबत आता मसाला पिकांनाही चालना देण्याचं आवाहन जिल्हाधिकारी मनुज जिंदल यांनी केलं आहे. त्यांनी पोमेंडी येथील जिल्हा मध्यवर्ती फळरोप वाटिका आणि कृषी चिकित्सालयाला भेट देऊन अधिकारी आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. पोमेंडी येथील रोपवाटिकेला भेट देऊन जिल्हाधिकारी मनुज जिंदल यांनी मसाला पिकांचं उत्पादन वाढवण्यावर भर दिला. ते म्हणाले, केरळच्या धर्तीवर कोकणातही मिरी, लवंग, दालचिनी अशा मसाल्यांची शेती मोठ्या प्रमाणात करता येऊ शकते. तर या रोपवाटिकेत दरवर्षी 75 ते 80 लाख रुपये महसूल मिळतो अशी माहिती देण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांच्या या पुढाकारामुळे कोकणातील मसाला शेतीला नवं बळ मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. राष्ट्रीय सागरी मत्स्य व्यवसाय जनगणना 2025 ही 3 नोव्हेंबरपासून देशभर सुरू होत आहे. ही पाचवी राष्ट्रीय सागरी मासेमारी जनगणना असून मत्स्य व्यवसाय विभागाच्या वतीनं भारतीय कृषी संशोधन परिषद, केंद्रीय सागरी मत्स्य संशोधन संस्था आणि राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमाने ही जनगणना राबवली जाणार आहे.
मत्स्य व्यवसाय विभागाने ICAR CMFRI आणि राज्य सरकारच्या संयुक्त विद्यमाने सागरी मत्स्य जनगणना 2025ला सुरुवात केली आहे. ही जनगणना केवळ आकडेवारीपुरताच मर्यादित नाही, तर ती सुमारे 12 लाख मत्स्य व्यावसायिक कुटुंब, मत्स्य गावं आणि मत्स्य उतरण केंद्रांबद्दल अचूक आणि तात्काळ माहिती संकलित करते. प्रथमच आर्थिक स्थिती, विविध उपजीविका आणि शासन योजनांच्या अंमलबजावणीबाबत सविस्तर माहिती एका अत्याधुनिक ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे गोळा केली जाते.
3 नोव्हेंबर 2025 ते 18 डिसेंबर 2025 या काळात जनगणनेच्या कार्यवाहीचा शुभारंभ होतोय. व्यासनाव या ॲपसह टॅबलेट PC वितरित केले जात आहेत, ज्याद्वारे गणक आणि पर्यवेक्षकांचे प्रशिक्षण केले जाईल आणि जनगणना चौकटीची अचूकता सुनिश्चित केली जाईल.
या जनगणनेत मत्स्य व्यवसायाशी संबंधित विविध घटकांची सविस्तर माहिती संकलित केली जाणार आहे. त्यामुळे किनारपट्टीवरील नागरिकांनी आणि मत्स्य व्यवसायात कार्यरत सर्वांनी जनगणनेत पूर्ण सहकार्य करावं, असं आवाहन रत्नागिरी मत्स्य व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी जीवन सावंत यांनी केलं आहे.
राष्ट्रीय सागरी मत्स्य व्यवसाय जनगणना 2025 ही पाचवी राष्ट्रीय सागरी मासेमारी जनगणना आहे. मत्स्य व्यवसाय विभागाने भारतीय कृषी संशोधन परिषद, केंद्रीय सागरी मत्स्यकी संशोधन संस्थेकडून ICAR CMFRI आणि राज्य सरकार यांच्या संयुक्त विद्यमानाने पाचवी सागरी मत्स्य व्यवसाय जनगणना 2025 ही सुरू केलेली आहे. या सागरी मत्स्यकी जनगणनेचे उद्दिष्ट केवळ आकडेवारीपुरती मर्यादित नाही, तर सुमारे 12 लाख मत्स्य व्यावसायिक कुटुंबे, 568 मत्स्य गावे आणि 173 मत्स्य उतरण केंद्राबद्दल अचूक आणि तात्काळ माहिती संकलित करणे, तसेच सागरी मत्स्यकी क्षेत्राच्या विकास नियोजनासाठी उपयुक्त असणारी माहिती, तसेच सागरी मच्छीमार, मच्छीमार गावे आणि मत्स्य व्यवसाय क्षेत्रामध्ये उपलब्ध असलेल्या पायाभूत सुविधांबद्दल व्यापक माहिती गोळा करणे असे आहे. प्रथमच आर्थिक स्थिती, विविध उपजीविका आणि शासन योजनांच्या अंमलबजावणीबाबत सविस्तर माहिती एका अत्याधुनिक ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे गोळा केली जात आहे. सदर जनगणनेच्या कारवाईचा शुभारंभ हा 3 नोव्हेंबर ते 18 डिसेंबर 2025 या काळात होत आहे. या जनगणनेकरता CMFRIने तयार केलेल्या वायस नाव या ॲपसह टॅबलेट PC वितरित केले जात आहेत, ज्याद्वारे प्रगणक आणि मत्स्य पर्यवेक्षकांचे प्रशिक्षण व समावेशन केले जाईल आणि जनगणना चौकटीची अचूकता सुनिश्चित केली जाईल. ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी आणि व्यापक मोहीम आहे. या सागरी मत्स्य जनगणना 2025मधून मिळणारे निष्कर्ष धोरण निर्मितीस मार्गदर्शन करतील, लक्षित शासकीय योजना तयार करण्यास मदत करतील आणि शेवटी मत्स्य समुदायांच्या उपजीविकेचे बळकटीकरण करत भारत सरकारच्या विकास कथेला नवी गती देतील. तर मित्रांनो, सर्व मच्छीमारांना आवाहन करण्यात येते की या जनगणनेत सहभाग घेऊन मत्स्य समुदायांच्या उपजीविकेचे बळकटीकरण व भारत सरकारच्या भारत विकास अभियानास सहकार्य करावे. धन्यवाद.
कोकणात क्रीडा पर्यटनाच्या वाढीसाठी सातत्यानं प्रयत्न करणाऱ्या रत्नागिरी सायकलिस्ट क्लबनं सलग तिसऱ्या वर्षी रोलर कोस्टर सायक्लोथॉनचं आयोजन रविवार दिनांक 2 नोव्हेंबर रोजी केलं आहे. भाटे देगावखडी आणि परत अशा 50 किलोमीटरच्या या स्पर्धेत देशभरातील 200हून अधिक सायकलपटू या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. यंदा प्रथमच शालेय विद्यार्थ्यांसाठी 25 किलोमीटरचा गटही ठेवण्यात आला असल्याची माहिती रत्नागिरी सायकलिस्ट क्लबनं पत्रकार परिषदेमध्ये दिली.
2 नोव्हेंबर 2025 रोजी रत्नागिरी सायकलिस्ट क्लब आयोजित roller coaster cyclothon powered by hotel विवेकचं तिसरं पर्व आहे आणि या तिसऱ्या पर्वाला 42हून अधिक शहरांमधून भारतातून जवळपास 215 सायकलिस्ट इथे येत आहेत. तिन्ही वर्षातली ही उत्कृष्ट संख्या आहे. याच वेळेला अनेकविध उपक्रम देशाच्या विविध भागात सुरू आहेत, तरी देखील हा नंबर आपण अचीव केलेला आहे. याच्यामागे सर्व रत्नागिरीवासीय, रत्नागिरीतले पत्रकार बंधू भगिनी, रत्नागिरीमधले या सर्व उपक्रमांना चालना देणारे सर्वजण यांचा अतिशय महत्त्वाचा वाटा आहे. आणि या उपक्रमासाठी 11 ते 17 वयोगटामध्ये आपण किड्स कॅटेगरी सगळ्यात पहिल्यांदा इंट्रोड्यूस केली आहे. त्यानंतर 18 ते 35, 36 ते 50 आणि 51+ अशा आपल्या चार कॅटेगरीमध्ये ही स्पर्धा होते. जवळपास 1,75,000ची बक्षिसं याच्यामध्ये आपण देतो आहे आणि सर्व विजेत्यांना आपण मोमेंटो देतो आहे. सो जवळपास 24 मोमेंटो आपण देतो आहे. ॲड प्लस या उपक्रमाचे H2O partner आहेत, सॉर्जेन सॉक्स या उपक्रमाचे कॉम्प्रेशन पार्टनर आहेत, सुवर्णसूर्य फाउंडेशन को स्पॉन्सर आहेत, बॉन ॲपेटाईटच्या माध्यमातून सगळ्यांना हेल्दी ब्रेकफास्ट मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातत्याने रत्नागिरी सायकलिस्ट क्लबच्या मोटोप्रमाणे नित्य निरंतर गतिशील हा या मोटोप्रमाणे किंवा या घोषवाक्याप्रमाणे आमच्या कायम ठामपणे पाठीशी उभं राहणारं हॉटेल विवेक देखील आहे. तरी सर्व रत्नागिरीवासियांना एक आवाहन आहे की 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 6 वाजता भाटे इथून या सायकल स्पर्धेची सुरुवात होणार आहे. भाटे गावखडी भाटे असं 50 किलोमीटरचं अंतर 18 वर्षावरील सर्व स्पर्धक पार करणार आहेत आणि 11 ते 17 वयोगटातील जे स्पर्धक आहेत ते भाटे गोळपधार भाटे अशा पद्धतीचं अंतर पार करणार आहेत. तरी सर्व रत्नागिरीकरांनी जास्तीत जास्त संख्येने या रूटवरती येऊन सर्व सायकलिस्टना प्रोत्साहित करावं अशी रत्नागिरी सायकलिस्ट क्लबतर्फे सर्व रत्नागिरीवासियांना विनम्र विनंती.
हॉटेल विवेक इथं झालेल्या पत्रकार परिषदेला रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे महेश सावंत, प्रसाद देवस्थळी, डॉक्टर नितीन सनगर, दर्शन जाधव, विनायक पावसकर, ॲडव्होकेट सचिन नाचणकर, प्रसाद हातखमकर, अभिजित पडाळ, विशाल भोसले, प्रथमेश प्रभुदेसाई आदी उपस्थित होते.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. महायुती सरकारनं दिलेला शब्द पाळला, बळीराजाला कर्जमाफी, तर कोकणातील भात आणि नाचणी पिकांच्या नुकसानाचे पंचनामे होणार, पालकमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. जिल्ह्यात मसाला पिकांचं क्षेत्र वाढवण्यासाठी कृषी विभागानं शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करावी, जिल्हाधिकारी मनुज जिंदल यांचं आवाहन. शासकीय कामकाजात पेंडिंग हा शब्द असू नये, जनतेच्या कामाचा तात्काळ निपटारा करा, जनता दरबारात खासदार नारायण राणे यांनी अधिकाऱ्यांना दिला इशारा. आणि परतीच्या पावसानं जिल्ह्यात भात शेतीचं केलं मोठं नुकसान, पंचनामे त्वरित करून नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.